हॅलो एक होती म्हणलं बोला ना एक ले, ले आ, ते एक जणांना काय केलं आपल्याला गाडी पाठवतो म्हणून पैसे घेतले अच्छा आठ हजार घेतले ते आणि गाडी पोच झाल्यावर बाकीचे बावीस हजार मारा म्हणले होते अच्छा मग आता काय झाले मी ते पोटू ते हाय आपल्याकडे पोटू मी एक दिवशी स्क्रीनशॉट काढून घेतला होता ते आता फोन केला की फोन ब्लॉक लिस्टला टाकते देत नाही म्हणते काय म्हणजे कोणती गाडी आपली आर एक्स हंड्रेड अच्छा एड कुठे पाहितली होती हा ऍड कुठे पाहितली होती ऍड इंस्टॉवर पाहिली होती इन्स्टावर पाहिली होती।, होती का हां अच्छा त्यांचा नंबर आहे दोन एक व्हॉट्सअपचा एक कॉलिंगचा नंबर आहे कुठला आहे तो समोरचा व्यक्ती फसवणं तो हे जाय म्हणतोय नाशिक जाय नाशिकचा मराठीमध्ये बोलतोय हिंदी मध्ये हा बोलतो बोलतोय मराठीमध्येच बोलतोय का हा अच्छा किती दिवसात डिलिव्हरी होईल म्हणला होता गाडीची गाडी म्हणला होता म्हणजे एक दोन दिवसात येईल म्हणला होता पण आता लागला हे कारण फोनच कट करतोय आणि ब्लॉकलेस्ट टाकतोय अच्छा म्हणजे तुझ्यासोबत फसवणूक केलेली आहे तुम्ही हा फसवणूक किती दिवस झाले पैसे टाकले एक आठ दिवस झाले आठ दिवस झाले का, का? हा म्हणजे तो काय म्हणतोय आज पाठवतो उद्या पाठवतो पैसे नाही गाडी असं करून ते ही केलंय म्हणून म्हणलं मग तो मला फोनला अच्छा नाव काय त्याचं नाव काय तर कांबळे हो? का? अच्छा प्रॉपर नाशिकच सांगितलं का त्याने हां नाशिकचा म्हणतोय त्याचा फोन नंबर हाय दुसऱ्या फोनवर केला की उचलतोय ना कट करून ब्लॉक लिस्टला टाकतोय अच्छा हां ठीक आहे मग मा, माझ्या व्हॉट्सअपला त्याचा नंबर हां पाठव आणि त्याच्या इंस्टाग्राम आयडीचा स्क्रीनशॉट आहे का तुझ्याकडे इंस्टाग्राम आयडीचा हो। नंबर आहे चालू आहे काय आणि फोटो पण त्याचा आहे तिचा फोटो म्हणजे आपण स्क्रीनशॉट काढून घेतलेला हाय असा क्लिअर फोटो आहे अच्छा मला फोटो पण टाक आणि तू कशावर पाठवले होते त्यांना पे वगैरे काय हां पे पाठवले होते चा एक स्क्रीनशॉट टाक मला बरं त्याचा नंबर पे चा स्क्रीनशॉट त्याचा फोटो नाव कांबळे आणि तुझं नाव काय बाळासाहेब खांडेकर ओके ठीक आहे मला पाठव बोलतो मी हो ठीक आहे हॅलो हॅलो संदीप जाधव बोलतो संदीप जाधव बोलतोय का विशाल ग्रुप विशाल भंडार बोलतो टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य म्हटलं आपल्याकडे कंप्लेंट आली आहे आपल्याकडे कंप्लेंट आलीये बाळासाहेब खर्डेकर खांडेकर खेकर खेकर अरे खेकर खेकर अरे हंड्रेड त्या गाडी साठी गाडी किती रुपये घेतले होते आठ हजार दिले पस्तीस हजारची गाडी आहे आठ हजार दिले आहेत आठ हजार दिले आहेत पस्तीस हजारची गाडी आहे कुठलेच आपण प्रॉपर नागपूरच्या पुढे चंद्रपूर ठीक आहे अच्छा मग ठीक आहे तुम्ही त्यांची फोन उतरत नाही काय नाही त्यांना ब्लॉक करून टाकले कोणी केलं अच्छा ठीक आहे नाही घ्यायची गाडी ते पैसे रिटर्न करा ओनरला बोललोय मी तो गेले आवश्यक फोन वर पैसे गेले तुमच्या फोन, फोन पे वर पैसे टाकले तुमच्या फोन पे वर पैसे टाकलेत ना त्या मुलाने हा मग ते तुम्ही त्याला रिटर्न करा हा मग ते तुम्ही त्याला रिटर्न करा किती वेळात करता ठीक आहे किती वेळात करता दोन तीन दिवस कसे जाणार दोन तीन दिवस कसे जाणार दिवस् म्हणा काय काढता का लोकांना त्यांच्याकडून आठ आठ नऊ जो हजार रुपये घेता काय प्रॉब्लेम काय मुलाचे पैसे काय त्या मुलाचे पैसे द्यायला बोललोय अरे बाबा ओनरला बोललोय केलंय मी काम ते मी काम दहा मिनिटात त्याचे पैसे रिटर्न गेले पाहिजे का मी कोण आहे मी कोण आहे ना ला जाऊ सर टाकून ऑनलाईन कंप्लेंट देऊन टाकून आता पण जाऊ जाऊ बोललो तुरं बोलला म्हणून ठीक आहे किती वेळात पैसे टाकतो किती वेळ पैसे टाकतो तू काय यांचे पैसे घेऊन बाहेर फिरतो गरीबांचे पैसे घेऊन फिरतो का फ्रॉड करून हा मग प्रॉपर नाशिकचा प्रॉपर नाशिकचा तेच म्हंटल फोन कट करू नको तू नाशिकचा आहे आणि तू चंद्रपूर सांगतो काय बोलला तू नाशिकचा आहे तू चंद्रपूर सांगतो का ए, ना ए, इंस्टाग्राम वर ऍड टाकतो अरे अँड्रॉइड विकायला फसवतो का फ्रॉड करतो का लोकांना असं काय नाही दोन दिवस लागणार दोन दिवस लागणार दिवस दिवस ला म्हण फोन पे वर घ्यायला तर बरे जमले तुम्हाला आणि टाकायला दोन दिवस लागते का गाडी घ्यायला त्याला बोला ना कशाला बोलला तू पैसे टाक म्हणून त्याला कशाला गाडी घ्यायची होती मग ऑनलाइन फसवणूक करतो आतापर्यंत तुला नीट बोलतोय डोक्यावर बसू राहिला तू प्रमाणे काय बोललो ते पहा डोक्यावरच बसून राहिला